नमस्कार शेतकरी मित्रांनो, Rupali Suryawanshi या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. कोल्हापूर येथे कांद्याला भाव मिळाला आहे एक हजार ते चार हजार, सरासरी दोन हजार दोनशे रुपये. छत्रपती संभाजीनगर एक हजार ते दोन हजार सातशे, सरासरी एक हजार आठशे पन्नास. मुंबई पाचशे ते तीन हजार नऊशे, सरासरी दोन हजार दोनशे. सातारा दोन हजार ते तीन हजार पाचशे, सरासरी दोन हजार सातशे पन्नास. जुन्नर आळेफाटा एक हजार ते तीन हजार दोनशे दहा, सरासरी दोन हजार पाचशे. सोलापूर शंभर ते चार हजार दोनशे, सरासरी एक हजार आठशे. अमरावती एक हजार ते तीन हजार, सरासरी दोन हजार. लासलगाव एक हजार ते तीन हजार दोनशे बावन्न, सरासरी दोन हजार शंभर. सांगली एक हजार ते चार हजार, सरासरी तीन हजार पाचशे. उमराणे सातशे ते चार हजार एकाहत्तर, सरासरी दोन हजार आठशे. पिंपळगाव बसवंत एक हजार शंभर ते तीन हजार एकावन्न, सरासरी दोन हजार शंभर. सटाणा नऊशे ते पाच हजार एकशे चाळीस, सरासरी चार हजार. रामटेक चार हजार ते पाच हजार, सरासरी चार हजार पाचशे रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.